नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आहोत आपल्या प्रिय देवगडमध्ये. आणि देवगड म्हटलं की जिभेवरती ना तीन गोष्टी येतात. एक म्हणजे आपले देवगडचे सुंदर समुद्र किनारे, त्यानंतर देवगडची मच्छी आणि त्याशिवाय देवगड फेमस आहे ते आपल्या हापूस आंब्यासाठी. तर आज आपण एका देवगडच्या एका फेमस आंबा बागायतदारांसमोर आहोत, पाळेकर बंधू. तर पाळेकर बंधूंची जवळजवळ ना चार हजार मुळं देवगडमध्ये आहेत. त्यामुळे तुम्ही इमॅजिन करू शकता की केवढ्या मोठ्या प्रमाणात यांच्याकडे आंब्याचं उत्पादन होतं. त्याच्यामुळे तुम्हाला होलसेलसाठी हापूस आंबे हवे असतील, तुम्हाला रिटेलसाठी हापूस आंबे हवे असतील, म्हणजे तुम्हाला दोन तीन पेट्या हव्या असतील ना, तरी सुद्धा तुम्ही यांना सांगू शकता. तर अशा यांच्या एका आंब्याच्या बागेमध्ये आपण आलेलो आहोत आणि आता आपण बघणार आहोत की आंब्याच्या बागेमध्ये आंबे कसे काढले जातात आणि ही चार हजार मुळ्यांचा एवढा मोठा जो आंब्याचा बिझनेस आहे तर पाळेकर बंधू तो कसा मॅनेज करतात, तर ते पण आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सो बघा इकडे आपला मस्तपैकी हापूस आंबा. ओके, हापूस आंब्याचं फळ तर बघा फक्त तुम्ही, एकदम मक्खन. आणि इकडे आपल्याबरोबर रोशन आहे आणि प्रवीण भाऊ आहेत. सो रोशन आणि प्रवीण भाऊ, एवढा म्हणजे चार हजार मुळं तर तुम्ही एवढी सगळे कसं मॅनेज करता एवढ्या मोठ्या आंब्याची बाग?
कसं आहे, पहिले आपण गणपती गेल्यानंतर आपलं हे आंब्याचे चालू होतं, अं, बेलण्यावर चालू होते, म्हणजे साफसफाई कशी करायची, खत घालणं, पण कल्टर वापरत नाही, लेंडी खत, गोबर खत, अशा म्हणजे चांगलं नैसर्गिक नैसर्गिक पिकवून घेतो, कारण त्यापासून आपलं पूर्ण चालू होणार आंब्याची.
हा हा हा
मग नंतर फवारणी आली, फवारणी आपण गणपतीनंतर ऑक्टोबर नोव्हेंबरपासून ही फवारणी रेग्युलर चालू केली तर व्यवस्थित आंबा टिकतो. खूप म्हणजे खूप काळजी घ्यावी लागते आंब्याची आपल्याला.
येस येस, ती काळजी दिसतेच आहेत, कारण आंबे तुम्ही बघू शकता नुसते ना घडच्या घड लागलेले आहेत हापूस आंब्याचे. हे बघा इकडे सुद्धा तुम्ही बघाल ना, हे बघा अजून काही काही आंबे आहेत ते छोटे आहेत. मला असं वाटतं अजून एक पंधरा ते वीस दिवस लागतील ना रेडी व्हायला.
हो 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 हो
ओके, तर आता आम्ही हा व्हिडिओ शूट करतोय, आज दहा तारीख आहे. मला असं वाटतं अजून एक वीस पंचवीस मार्च पर्यंत सगळे
वीस तारीख नंतर रेग्युलर आंबा आपला चालू होणार
रेग्युलर आंबा चालू होईल आणि तो मला वाटतं मे एंड पर्यंत चालू राहील.
आहे. जोपर्यंत पाऊस नाही पडत तोपर्यंत आपला आंबा चालू असतो.
हा ओके, सो तुम्ही बघू शकता एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि चार हजार तर आपण आता तुमच्याकडे मुळं आहेत, म्हणजे चार हजार हापूस आंब्याची झाडं आहेत. आता मला सांगा फक्त हे एक झाड जे आपल्या समोर आहे तर याच्यावरती आता किती पेटी आंबा असेल?
ह्या एका झाडावरती नाही तर आठ ते नऊ पेटी आंबा असतो, म्हणजे झाडावर अवलंबून असतो.
आठ ते नऊ पेटी झाडावरती अवलंबून आहे,
आता हे तर दहा, परवा आपण याच्या चार ते पाच पेट्या आंब्या काढल्या, अजून दहा बारा पेट्या आंबे काढू शकतो आंबा.
दहा बारा पेटी. सो आपण ॲव्हरेज म्हटलं की
वीस पंचवीस तीस चाळीस कलम पेटीचा पण आंब कलम असतो.
चाळीस पेटीचं झाड.
अच्छा कलम आहे तुमच्याकडे, अच्छा ओके.
हो, त्या कारणाने आपण डझनवर मोजू शकत नाही, पेट्यांवर मोजू शकतो.
पण मग एक दहा पेट्या आपण
मिनिमम दहा पंधरा पेटी ही एका कलमाला लागतातच, मोठं व्यवस्थित झाड असेल तर. त्याची मेहनत
दहा पेट्या म्हणजे जर समजा आपण दोन हजार मुळं आली समजा, तर दोन हजार मध्ये आपण दहा केली तरी म्हणजे नाही नाही म्हणता म्हणता जवळजवळ वीस हजार पेटी आंबा तुमच्याकडून जात असेल.
ब दोन हजारच.
तर म्हणजे तुम्ही अंदाज बांधू शकता वीस हजार पेटी आंबा एवढ्या मोठ्या प्रमाणात आंबा तुमच्याकडे डायरेक्ट अवेलेबल आहे.
त्याच्यात आमच्यात केसरी असतो, केसरी आला, पायरी आली, तो पण आंबा.
अच्छा, तो पण देता तुम्ही. तर मला असं वाटतं बरेच जण मागच्या वर्षी पण मला पण विचारत होते, अरे बाबा हापूस आंबा तर आम्हाला केसर पण पाहिजे, आम्हाला जरा पायर पण पाहिजे, कारण काही काही जणांना थोडं पायर आवडतो वगैरे.
हो, केसर पाहिजे.
तर त्याच्यामुळे तो आंबा सुद्धा तुम्हाला हवा असेल ना तर तो आंबा पण तुम्हाला इथे मिळून जाईल. आणि सध्या इथे ना आंबा काढण्याचं काम पण चालू झालेलं आहे. तर या हे बघा एक दादा आहेत, तर ते वरती गेले आहेत आता कुठे आहेत? अच्छा वा, वरच्या फांदीवरती आहेत बघा. तर हे कसं आहे की आंबा आपल्याला जो काढायचा असतो ना तो कोळा काढून चालत नाही ना प्रवीण दादा? हा
नाही नाही, फुल तयार आंबा काढावा लागतो.
तुम्हाला समजेल तिथे काढतो आहे ना,
आता हा काढतोय ना, खाली शिकारणी आले की तुम्ही शूट करू शकता, एकही त्याला कोळा भेटणार नाही.
हा हा
पूर्ण तयार, फुल तयार झालेला आंबा तुम्हाला
तर तो तसा आंबा नाही काढला ना तर मग तो पिकत नाही, बरोबर ना?
पिकत नाही, पिकत
ओके, तर तो पिकण्यासाठी तुम्हाला ना चांगला जून आंबाच काढावा लागतो. तर ते बघा ते वरती चढलेत आणि ते बघून बघून असा आंबा काढतायत. इथून आपण दाखवतो तुम्हाला, ते बघा तिथे चढलेले आहेत. हे बघा असा आंबा ते काढतायत आणि त्या त्यांची जी टोपली आहे तर त्याच्यामध्ये तो भरतायत. कारण आंबा हा काढताना पडला आणि तो जमिनीवरती आपटला तर तो फुकट गेल्याच जमा आहे. कारण एकदा त्याला मार बसला की नंतर तुम्ही तो किती पिकवण्याचा प्रयत्न करा त्याला कीड लागणार, तो सडणार. त्याच्यामुळे तो जमिनीवरती न पडता तो आंबा आपल्याला त्या टोपलीमध्ये भरायचा आहे. जेवढा आंबा खाली पडणार ते वेस्टेज आहे आपलं सगळं, तर ते वेस्टेज पण आपल्याला कमी केलं पाहिजे. हे बघा असा सगळा आंबा. सो आंबा काढण्याचं काम आता जोरात चालू आहे. आणि इकडे पण बघा ना, हे बघा साईज बघा कशी आहे फुल. हे खूपच छान कलम आहे असं आणि खूप छान प्रकारे मेंटेन पण केलं जातं. तुम्हाला दाखवेन तिकडे, तिकडे आता लेंडी खत पण पडलेलं आहे. तर तशा प्रकारे तुम्हाला जर ऑर्गॅनिक आंबा पाहिजे असेल तर तुम्हाला तशाच प्रकारची खतं पण द्यावी लागतात, तरच तुम्हाला असं आंब्याचं उत्पादन येणार. नाहीतर असं एरा कोणत्याही झाडाला बाबा तुम्हाला एवढे आंबे लागलेले तुम्हाला दिसणार नाहीत. बघा एकच झाड आहे आणि एकाच झाडावरती नाही ना म्हणता म्हणता जसं ते म्हणतात दहा पंधरा पेट्या आंब्या तर इथे सहज जाते, सहज मिळतील एका झाडावरती.
एका झाडाला.
तर अशी आंब्याची कलमं आहेत एवढी सुंदर, तर यांची एकदम लहान मुलांसारखी जोपासना करावी लागते.
कमीत कमी अशी पंचवीस तीस झाडं लागलेली आहेत इथे आता.
अच्छा, हा आपण ज्या बागेमध्ये होतो तसे तशी म्हणतात, कारण यांच्याकडे कसं आहे सगळे बागा एका जागेवरती नसतात. सो बघा अशी सगळी ही आंब्याची झाडं आणि ही आंब्याची बाग. अहो, प्रेरणा एक आंबा घेऊन आली आहे इकडे.
मी नाही काढला आहे.
<laughs> आणि जसं तुम्हाला म्हटलेलं की हे बघा आता इथे क्रेट आता हळूहळू भरायला लागतील. आणि त्याच्याशिवाय इकडेच आता बघा आपण गाडी पार्क केली ना तिथे तुम्ही आलात ना तर हे बघा इथे ना सगळे आंबेच आंबे आहेत, भरपूर मोठी आंब्याची. बघा इथे तर बघा कसा घड लागला बघा, हे बघा हे बघा ही अशी लाल माती मला झाडाच्या मुळाशी टाकावी लागते. त्यानंतर मग इकडे हे बघा एवढ्या मोठ्या प्रमाणात ना लेंडी खत पडलेलं आहे. तर हे लेंडी खत जेव्हा जाणार त्याच वेळी तसं उत्पादन तुम्हाला मिळणार. हा कुठे आहे पायरीचा? एक पायरीचा पण आहे इकडे, तर ते पण बघूया आपण. ओ वाव, हे बघा मला असं वाटतं ज्यांना पण थोडंफार पायरीबद्दल माहिती आहे तर त्यांना तर कलर असेल, कलर वरूनच आणि साईज वरूनच. आपला पायरीचा आंबा काय भारी वाटतोय ना. सो कोणाकोणाला पायरीचा आंबा आवडतो कमेंट करून मला नक्की सांगा. आणि या झाडाला पण भरपूर पायरीचा आंबा लागलेला आहे. सो जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय पाळेकर बंधूंचा, तर तिकडे तुम्ही कॉल करून असा तुम्ही आंबा म्हणजे तुम्हाला हापूस पाहिजे तर हापूस, पायरी हवा तर पायरी, केसर हवा तर केसर, असे सगळे आंबे तुम्ही इथून मागवू शकता. आणि हे बघा आता हा जो मोहर आलाय प्रवीण भाऊ, याचे आंबे काय होतं उशिरा येतील का?
हो हो हो, उशीर लागेल, उशीर लागेल.
याला उशीर लागेल ना?
जर लेट झालं, पाऊस पडला मध्ये तर मग तो खराब होऊन जातो.
तो मेहनत गेली फुकट, म्हणजे त्याची काही राहणार नाही.
काही नाही नाही पूर्ण मेहनत.
थोडं म्हणजे थोडं आंबा उत्पादन हे थोडं रिस्कीच जाईल आहे आताच्या क्लायमेटनुसार. बघा आता या जरा तोपर्यंत क्रेट भरायला लागले असतील आपले. एकदा क्रेट भरला ना की आपण बघूया आता जो आंबा काढला जातोय तो. आणि बघा आता आपली एक टोपली आहे ना पूर्णची पूर्ण भरलेली आहे. त्या टोपली खाली येते आणि त्या टोपलीतून खाली येतात ते आपले देवगडचे फेमस ऑर्गॅनिक हापूस आंबे टोपलीमध्ये, देवगडचं सोनं.
वाव, टोपली आलेली आहे आणि बघू शकता, अरे बाप रे, हे बघा हापूस आंबेच आंबे, फुल लॉन. पाळेकर बंधूंचे देवगड हापूस आंबे. सो कोणाकोणाला हवे आहेत स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा आणि असे आपले हापूसचे आंबे तुम्ही घेऊ शकता. सो प्रणव भाऊ, आता आपण हे आंबे तर काढले झाडावर, याच्या पुढची प्रोसिजर काय काय करणार आपण याच्यावरती?
ही प्रोसिजर अशी आहे की आता आंबा व्यवस्थित सांभाळून घरी न्यायचा, शॉर्टिंग करायचा, साडेचार डझन, चार डझन, पाच डझन, साडेपाच डझन, सहा डझन असं आम्ही शॉर्टिंग करतो घरी जाऊन.
हा हा
शॉर्टिंग केल्यानंतर तसं आम्ही पेट्या पॅक करतो. जशी ऑर्डर असेल, पाच डझनचं कोणाला पाहिजे, सहा डझनचं पाहिजे, तशी आम्ही डिलिव्हरी करतो.
अच्छा, ओके, हा, ओके. आणि तुम्ही कच्चे आंबे पण देता, पिके आंबे पण देता?
पिके आंबे देतो. पिके आंबे तर कसं असतं, पहिले आम्ही ऑर्डर घेतो आणि
ओके, हा,
अगोदर चार दिवस.
त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर आम्ही पण पिकत आंबा त्याच्या पाच दिवसानंतर मग तो खराब होणार.
कारण कसं आहे की पिकलेला आंबा जर कोणी घेतला ना तर परत खराब होण्याची शक्यता आहे, बरोबर?
त्याकडे पहिले ॲडव्हान्स टाकल्यानंतर आम्ही ऑर्डर घेणार, बुकिंग फुल करणार, मी आंबा पिकत ठेवणार. तो पण गवतामध्ये पूर्ण ऑर्गॅनिकमध्ये पिकत ठेवणार.
पिकत ठेवणार, ओके,
चार पाच दिवसांनी परत बाहेर काढणार, तो शॉर्टिंग करणार, त्यात पण खराब निघतात.
हा हा हा,
शॉर्टिंग केलेला आंबा चांगला वाईट बाजूला करून त्यांना तुमची डिलिव्हरी आम्ही घरपोच करतो.
घरपोच करतात. इकडे आता आंबा, आता आपला आंबा क्रेटमध्ये भरला जातोय.
एवढं सांभाळून काढावा लागतो, डेट मोडला नाही पाहिजे.
हा, देठ मोडला नाही पाहिजे.
डेट मोडला की दुसरा आंबा परत खराब होतो, डिंक लागतो.
हा, त्याचा डिंक लागतो ना त्याला. हा, त्याच्या सांभाळून सांभाळून आता क्रेटमध्ये काढले जातात आणि आता मग घरी गेल्यावरती आपण याची प्रॉपर म्हणजे सॉर्टिंग करणार आणि नंतर आपण भरताना पण आपण दाखवणार आहोत की पेटीमध्ये हा आंबा कसा भरला जातो.
परत शॉर्टिंग करणार, दाखवणार.
पाच डझनाची पेटी पण तुम्हाला दाखवेन भरलेली आणि त्याच्याशिवाय दोन डझनाची पण एक पेटी मी तुम्हाला भरलेली दाखवेन की कशी दिसते ती. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला स्क्रीनवरती काही फोटोज पण दिसत असतात. बघा, अशा प्रकारे इथे ना ग्रेडिंग केलं जातं, कारण आता कसं ही सीझनची सुरुवात आहे. आता एकदा जेव्हा आंबा अजून एक मला असं वाटतं आठवड्याभरामध्येच मोठ्या प्रमाणात तोडणी सुरू होईल. ओके, आणि त्यानंतर मग ढीगच्या ढीग लागतो पाळेकर बंधूंकडे आंब्याचे. सो देवगडचा हापूस आंबा हा बघा, जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. सो बघा, प्रेरणा पण खुश झाली. आणि आता वेळ झाली ती आपल्या हापूस आंबे भरण्याची पेटीमध्ये. आपली पाच डझनाची पेटी आणि इकडे पडलाय ते गवत आणि इकडे बघा आपले आंबे सगळे ग्रेडिंग करून लावून ठेवण्यात आलेले आहेत. आता हे पटापट लावण्यात येतील. हे सरावलेले हात आहेत वर्षानुवर्षांचे. खालती गवत लावलेलं आणि त्याच्यावरती एक थर लावून जायला आहे आणि आता त्याच्यावरती परत पेपर टाकणार आणि त्यानंतर मग अजून एक थर ला चाल करत जा तुम्ही. आता परत त्याच्यामध्ये गवत, पेटी भरली जाते. पाच डझनाची पेटी, वीस वीस आंबे भरले गेले. आणि आता शेवटचा थर, बारा पंची साठ आंबे. पाच डझनाची ही पेटी आहे. सो पेटी भरण्याची पण एक पद्धत आहे बघा, प्रॉपरली लावले जातात. सो बघा, पूर्ण पाच डझनाची पेटी भरलेली आहे आपली. त्यावरती परत थोडं गवत टाकलं जाईल. आणि बघ, इथे पाच डझनाच्या पेटीला असं सील केलं जातं. आता हे एकदम फिट बसली. आता हे ट्रान्सपोर्टमध्ये हलणार नाही. तोपर्यंत इकडे दो-, दोन डझनाची पेटी बघा भरायला सुरुवात झालेली आहे. इथे लागले आहेत ते आता एक डझन आंबे, अजून बारा आंबे लागलेले आहेत, म्हणजे आपली दोन डझनाची पेटी फुल झालेली आहे. सो इकडे आपल्या आंब्याचे बॉक्स आता रेडी झाले आहे, पाच डझनाचा आणि दोन डझनाचा पण. आता हे कस्टमर रेडी आहेत. तर तुम्हाला पण असे आपले देवगडचे ओरिजिनल ऑर्गॅनिक हापूस आंबे हवे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा किंवा कॉल नाही उचलला तर व्हॉट्सअप करा आणि तुमचे या वर्षीचे देवगडचे हापूस आंबे नक्की मागवा. भरपूर आंबे आहेत, जसं तुम्हाला बोललो वीस हजार पेटी हापूस आंबा अवेलेबल आहे. तर तुम्हाला मे महिन्याच्या एंडपर्यंत आंबे मिळत राहतील, तर नक्की मागवा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.